तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या मोदी सरकारचा, छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या फडणवीस सरकारचा जय जिजाऊ, जय शिवराय.
असताना सुद्धा या सरकारमधले काही मूर्ख मंत्री, म्हणजे उदाहरणार्थ नारायण राणे, उदा उदाहरणार्थ दीपक केसरकर, हे काय म्हणतात, झालेली घटना चांगल्यासाठी झाल्या, म्हणजे परत आम्ही मोठ्या प्रमाणात मोठा पुतळा उभा करू. म्हणजे एकदा अपमान करायचा आणि परत त्याला हे करायचं, अशा पद्धतीचं बेताल वक्तृत्व वक्तृत्व करतात हे ह्या सरकारमधले पुढारी मंत्री. तर शिंदे सरकारनं या सगळ्या गोष्टीचा विचार करून तात्काळ ह्या दोन मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी.
परवा दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणीतील राजकोट किल्ल्यावर आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा गेल्या डिसेंबर महिन्यात दोन हजार तेवीस साली जो भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत आरमार दिल्याचा औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस कोटी फुटी पूर्णाकृती पुतळ्याचं काम केलं होतं. त्या पुतळ्या परवा दिवशी या भ्रष्ट शासनाच्या गलथान कारभारामुळे तो पुतळा त्याचं पडला तो पुतळा, त्यामुळे शिवाजी महाराज पुतळ्याचं जे पडल्यामुळे जे हे झालंय त्यामध्ये या भ्रष्ट सरकारचा त्यांच्यामध्ये पूर्णपणे दुर्लक्ष असल्यामुळं त्यांनी फक्त चोवीस वर्षाच्या एक नवीन कारागिराला, जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुलगा श्रीकांत शिंदे यांचा जवळचा मित्र आहे आपटे म्हणून, त्याला काम दिलं. असं थोर महापुरुषांचे त्यातल्या आमच्या आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं उभाराचं काम एकोणीसशे सत्तावन्न साली भारताचे पहिले पंतप्रधान माननीय पंडितजी नेहरू यांच्या उपस्थितीत तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं होतं. त्या पुतळ्याला प्रतापगड झालेल्या पुतळ्याला दोन वर्षामध्ये पुतळा पूर्ण करून आज सदुसष्ट वर्ष पूर्ण होतात, पण तो पुतळा आज तागात डौलाने उभा आहे. अशा या आपल्या आठ महिन्याचं पुतळ्याचं काम जर करून त्यांनी गडबडीत इलेक्शन, लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून जर त्यांना फक्त राजकीय शिवाजी महाराज भागभांडवल करून करून जर पुतळा उभारायचं होतं, त्यांनी असं करायला नको पाहिजे होतं. राम मंदिरचं उद्घाटन असंच केलं, तो पण गळती आहे. संसदेचं उद्घाटन केलं त्यामध्ये पण गळती आहे. हे बीजेपी पुरस्कृत सरकार जे आहे ते फक्त राजकीय ही ठेवून त्यांनी असं उद्घाटन करतायत. अरबी समुद्रामध्ये दोन दोन हजार चौदा साली उद्घाटन केलं, मग अजून त्यांनी एक वीट पडली नाही. पण यांना एक राजकीय फायदा करून घेण्यासाठी जी कारभार केला त्या गलथान कारभार आज आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, पुतळा पडलाय. आमच्या सर्व शिवप्रेमी बांधवांचा मनाला एक संवे वेदना झाली आहे. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी अजिबात त्यांना कसलंच हे नाही. त्यांनी जर खरोखर त्याचं जर प्रायश्चित करायचं होतं तर त्यांनी काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावर जाऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी, पालकमंत्री प्रायश्चित म्हणून एक दिवसभर त्यांनी मौन आंदोलन मौन बाळगायला पाहिजे होतं. पण ते मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, दहीहंडीच्या कार्यक्रमात व्यस्त आहेत, पण त्यांना ह्याचं कोणत्याही मध्ये गांभीर्य नाही. काल तर केसरकर असे बोलले की काही चांगली घटना झाली अशी करतात, नाराज आणि बेताल वक्तव्य करतात. ते अ, तिथले सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र स- चव्हाण म्हणतात की अ, हे झालं असेल, अ, गंज पकडला असेल, आठ महिन्यात गंज पकडतो कसं ब्रॉन्झच्या धातूच्या पुतळ्याला. हे त्यांच्या भ्रष्ट कारभारामुळे असं नुकसानाला सामोरं झालं. आमच्या आराध्य दैवताच्या ही जे पुतळ्याचं नुकसान झाले याला पूर्णपणे सर्वस्वी महाराष्ट्र शासन आणि केंद्रातील मोदी सरकार जबाबदार आहे. यांचा आम्ही बे सकल मराठा समाज बेडग यांच्या वतीनं निषेध व्यक्त करतो.